मित्रांनो, कामवासना ही प्रत्येक मानवाच्या जीवनाचा एक भाग आहे. ती नैसर्गिक आहे, पण जर आपण तिच्या अधीन गेलो तर ती आधुनिक जगात अनेक समस्या निर्माण करू शकते. व्यसन, तणाव, अपराधी भावना आणि जीवनातील दिशाभूल. महात्मा बुद्ध म्हणाले होते, जो आपल्या मनावर विजय मिळवतो तो जगातील सर्वात मोठा विजेता ठरतो. पण मनावर विजय मिळवायचा असेल तर आपण सर्वप्रथम त्याला समजून घ्यायला हवे. मित्रांनो, आपले मन आपले भविष्य घडवते. बुद्धांनी सांगितले आहे की जो स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. जीवनातील सर्व समस्या आपल्या मनाच्या अवस्थेशी संबंधित असतात. जर मन चंचल असेल तर दुःख निर्माण होते, पण जर मन शांत आणि स्थिर असेल तर जीवनात आनंद, यश आणि समाधान प्राप्त करता येते. मित्रांनो, आज मी तुम्हाला कामवासनेच्या प्रभावावर आधारित एक प्रेरणादायी कथा सांगणार आहे. ही कथा शारीरिक आणि मानसिक मोहांवर नियंत्रण मिळवण्यासाठी उपयोगी ठरेल. चला या अनमोल शिकवणीच्या प्रवासाला सुरुवात करूया. नमो बुद्धाय मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या एस आर परकारे चॅनलमध्ये. मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या मनाच्या इच्छेनुसार वागत असतो तेव्हा मन आपल्याला कुठेही नेऊ शकते. पण जेव्हा आपण मनावर नियंत्रण मिळवतो तेव्हा आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीची योग्य काळजी घेऊ शकतो. आपण आपल्या मनात येणारे वाईट विचार थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण जितके आपण ते थांबवतो तितकेच ते अधिक बळकट होतात. तुम्ही जितके एखाद्या गोष्टीपासून पळण्याचा प्रयत्न कराल तितकीच ती गोष्ट तुम्हाला आपल्या दिशेने खेचत राहील. म्हणून त्या गोष्टीपासून पळण्याऐवजी त्यावर समतोल राखा. एकदा एक माणूस गौतम बुद्धांकडे आला आणि म्हणाला, हे बुद्ध, माझ्या मनात इतके घाणेरडे विचार का येतात? मी हे विचार येऊ नयेत असे मनापासून इच्छितो, पण तरीही वासनेचे विचार सतत माझ्या मनात येत राहतात आणि त्यामुळे मी खूप त्रासलो आहे. याच विचारांमध्ये माझी ऊर्जा आणि वेळ वाया जातो आणि त्यामुळे मी कधीच शांत राहू शकत नाही. स्त्रियांकडे पाहून माझ्या मनात वासना निर्माण होते आणि मी स्वतःला थांबवू शकत नाही. हे ऐकून बुद्ध मंद स्मित करत त्या व्यक्तीला विचारतात, तुला माहीत आहे का वासना म्हणजे काय? त्या माणसाने उत्तर दिले, बुद्ध, मला याबद्दल फारसे माहीत नाही, पण एवढे मात्र नक्की की वासना ही एक वाईट गोष्ट आहे. त्यावर बुद्ध म्हणाले, सर्वप्रथम तुला हे समजून घ्यावे लागेल की आपल्या आत नैसर्गिकरित्या असलेली कोणतीही गोष्ट वाईट नाही.
ती कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या जीवनासाठी आवश्यक असते. वासना ही वाईट गोष्ट नाही, तर ती आपल्या मनाची एक भावना आहे जी आपल्याला काहीतरी साध्य करण्यास मदत करते. वासना आपल्याला एखाद्या गोष्टीच्या कमतरतेची जाणीव करून देते आणि मग ती गोष्ट मिळवण्यासाठी आपले मन त्या दिशेने आकर्षित होते. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे पैशांची कमतरता असेल तर तुम्हाला पैसे मिळवण्याची तीव्र इच्छा निर्माण होईल. त्यामुळे वासना म्हणजे काही वेगळे नसून ती एक प्रकारची कमतरता किंवा गरजेची भावना आहे. आणि जेव्हा ही गरज शारीरिक असते तेव्हा आपण तिला वासना म्हणतो. त्या व्यक्तीने गौतम बुद्धांना विचारले, बुद्ध, मी वासनेचा अर्थ समजलो, पण तुम्ही मला हे सांगा की ही वासना येते कुठून आणि ती कशी निर्माण होते? गौतम बुद्ध म्हणाले, वासना कुठूनही येत नाही, ती आपल्या आत असते आणि तिचे असणे आवश्यक आहे, कारण तिच्यामुळेच मानवजातीचा विस्तार होतो. त्या व्यक्तीने विचारले, जर वासना आपल्यातच आहे आणि ती आवश्यक आहे, तर लोक तिला वाईट का म्हणतात? यावर बुद्ध म्हणाले, हीच खरी समस्या आहे. लोकांनी वासनाविषयी चुकीची समजूत करून घेतली आहे. ते तिला लपवण्याचा आणि दडपण्याचा प्रयत्न करतात. वासना ही स्वतःमध्ये चुकीची नाही, पण लैंगिक इच्छांचा गैरवापर करणे हे मात्र चुकीचे आहे. अनेकदा लोक ज्या व्यक्तीवर प्रेम करतात त्याच्यासाठीच जगू लागतात. त्या व्यक्तीला मिळवणे हेच त्यांचे अंतिम ध्येय बनते आणि ते सतत त्याच व्यक्तीविषयी विचार करत राहतात. पण हे सर्व चुकीचे आहे. बुद्धांनी त्या व्यक्तीला विचारले, तुला माहीत आहे का की प्राण्यांनाही लैंगिक इच्छा असतात? त्या व्यक्तीने उत्तर दिले, होय बुद्ध, प्राण्यांनाही लैंगिक इच्छा असतात, कारण तेही आपली पुढची पिढी पुढे नेत असतात. बुद्ध म्हणाले, तर मग आपण प्राण्यांच्या लैंगिक इच्छांना स्वाभाविक मानतो, पण मानवी वासनेबाबत तक्रार का करतो? त्या व्यक्तीने उत्तर दिले, मला ठाऊक नाही महात्मा, कृपया तुम्हीच सांगा. गौतम बुद्ध म्हणाले, प्राणी त्यांच्या वासनाचा उपयोग केवळ संतान वाढवण्यासाठी करतात, आनंदासाठी नव्हे. निसर्गाने प्राण्यांना एवढी समज दिलेली नाही की ते वासनाला आपल्या आनंदाचे साधन बनवू शकतील. मात्र मनुष्य आपल्या बुद्धीच्या जोरावर निसर्गातील प्रत्येक गोष्टीचा उपयोग स्वतःच्या सुखासाठी करतो. माणसाने वासनाला केवळ आपल्या आनंदाचे साधन बनवले आहे. निसर्गाने आपली पुढची पिढी वाढवण्यासाठी ही प्रेरणा दिली आहे, पण मानवाने तीच आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय बनवले आहे.
अनियंत्रित लैंगिक वासना चुकीची आहे, कारण ती आपल्या आयुष्याचा तोल बिघडवते. त्या व्यक्तीने विचारले, महात्माजी, ही वासना आपल्यावर इतकी हावी का होते? ती अनियंत्रित का होते? गौतम बुद्ध म्हणाले, ऐक, आता मी तुला जे सांगणार आहे ते नीट लक्षपूर्वक ऐक. जर तू हे समजून घेतले तर तुला वासनेचा संपूर्ण खेळ कळेल आणि तुझे सर्व प्रश्न सुटतील. फक्त नीट ऐक आणि समजून घे. मग गौतम बुद्ध त्या व्यक्तीला एक कथा सांगू लागले. एकदा एका आश्रमात एक गुरु आणि त्यांचा शिष्य राहत होते. दररोज ते आश्रमाबाहेरील गावात भिक्षा मागण्यासाठी जात असे. एक दिवस त्या आश्रमातील एक शिष्य रोज गावात भिक्षा मागण्यासाठी जात असे. त्याच्या मार्गावर एक नदी होती आणि तो नेहमी त्याच मार्गाने जात असे. एके दिवशी त्याने एका झाडामागे लपून बसलेला एक मुलगा पाहिला. तो त्या मुलाकडे गेला आणि म्हणाला, दादा, तू या झाडामागे लपून काय पाहत आहेस? त्या मुलाने उत्तर दिले, अरे, तुला दिसत नाही का मी काय पाहतोय? शिष्याने मग नदीच्या दिशेने पाहिले आणि त्याला काहीतरी दिसले. त्या नदीकाठी काही मुली पाणी भरत होत्या. त्या मुली अंदाजे अठरा ते वीस वर्षांच्या होत्या. ते पाहून शिष्याने त्या मुलाला विचारले, अरे दादा, तिथे मुली पाणी भरत आहे, यात लपून पाहण्यासारखे काय? त्या मुलाने शिष्याकडे पाहिले आणि म्हणाला, तू वेडा आहेस, तुला दिसत नाही का? त्या मुली नाही, त्या अप्सरा आहे. त्या नदीतून कसे पाणी भरत आहेत ते पहा. त्यांच्या हालचाली बघ, त्यांचे मऊसूत शरीर बघ, त्यांच्या सडपातळ कंबरेला माठ उचलताना येणारा झटका बघ आणि त्यांच्या केसांची लहर पहा, जणू सौंदर्याचाच वर्षाव झाला आहे. शिष्याने पुन्हा नदीकाठी पाहिले. यावेळी तो त्या दृश्याकडे एकटक पाहू लागला. आता त्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नव्हती, पण तो लपून पाहू लागला. जणू काही तो काहीतरी गुन्हा करत आहे अशी त्याची स्थिती झाली. आणि जेव्हा तो चोरून लपून त्या मुलींकडे पाहत होता, तेव्हा अचानक त्याच्या मनात अपराधी भावना दाटून आली. तो स्वतःशीच घाबरला आणि म्हणाला, मी हे काय करतोय? हे चुकीचे आहे. मला इथून निघून जायला हवे. तो पटकन तिथून निघाला आणि आश्रमाकडे परत गेला. आश्रमात पोहोचल्यानंतर तो आपल्या कामात मग्न होऊ लागला, पण जे काही त्याने पाहिले होते ते वारंवार त्याच्या डोळ्यांसमोर येत होते.
त्याचे मन सतत त्याच दृश्यात गुंतले होते. तो मनाशी संघर्ष करत होता आणि त्याचा कोणत्याच कामात रस राहत नव्हता. रोज सकाळी लवकर तो आश्रमातून भिक्षेसाठी बाहेर पडत असे आणि थेट त्या झाडाजवळ जात असे, जिथे तो मुलगा आधीच हजर असायचा. दोघे मिळून लपून मुलींकडे पाहत असत. आता हे त्याच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनले होते. तो दररोज असेच करीत असे. त्याला कोणत्याच कामात रस उरला नव्हता. त्याचे मन नेहमीच कुठल्या ना कुठल्या विचारात गुंतलेले असत होते. त्याला नाही आश्रमातील कामे व्यवस्थित करता येत होती, नाही शांत झोप येत होती, ना नीट जेवता येत होते. त्याचे मन अस्वस्थ राहू लागले होते. तो पुन्हा पुन्हा त्या मुलींचे सौंदर्य पाहण्याची आस धरू लागला. गुरु भिक्षा देत असतानाही त्याचे मन कुठेतरी हरवलेले असे. गुरूंनी त्याच्या हालचाली ओळखल्या होत्या. मग एके दिवशी गुरूंनी त्या शिष्याला जवळ बोलावले आणि म्हणाले, आजपासून मीही तुझ्यासोबत भिक्षेसाठी जाईन. तू आणि मी दोघे मिळून भिक्षा मागू. शिष्य घाबरला आणि म्हणाला, नाही गुरुदेव, तुम्ही का त्रास घेता? मी एकटाच व्यवस्थित भिक्षा मागू शकतो. गुरु म्हणाले, ठीक आहे, मग तूच एकटा भिक्षा मागण्यासाठी जा. शिष्याला वाटले की त्याला लगेचच बाहेर जाता येईल, त्यामुळे तो पटकन भिक्षेसाठी निघाला. गुरूंनी त्याचा मागोवा घ्यायचे ठरवले. थोडे पुढे गेल्यावर गुरूंनी पाहिले की त्यांचा शिष्य एका झाडामागे त्या मुलासोबत गुन्हेगारासारखा लपून काही पाहत होता. गुरुही हळूहळू त्या शिष्याच्या मागे जाऊन उभे राहिले. हा शिष्य काय पाहत आहे? तो गुन्हेगारासारखा झाडामागे लपून का पाहतोय? गुरूंनी पाहिले की त्यांचा शिष्य झाडामागे लपून नदीतून पाणी भरत असलेल्या मुलींकडे पाहत होता. मग गुरु म्हणाले, शिष्य, तू काय पाहतो आहेस? गुरूंचा आवाज ऐकताच शिष्य घाबरला. त्याला घाम फुटू लागला. तो थरथर कापू लागला, जणू चोरी करताना पकडला गेला होता. त्याची अवस्था वाईट झाली. तो काही बोलू शकत नव्हता. जो मुलगा त्याच्यासोबत होता तो घाबरून तिथून पळून गेला. शिष्याच्या तोंडून फक्त काही तुटक शब्द बाहेर पडत होते. तो गुरूंशी डोळेही मिळवू शकत नव्हता. गुरूंनी त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, माझा शिष्य पूर्वी निडर होता, त्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नव्हती. पण आता काय झाले? तू इतका घाबरलास? तुझा देह थरथर कापत आहे. शिष्य म्हणाला, गुरुदेव, मला माफ करा. ही माझी चूक नाही.
त्या मुलाने मला भ्रमित केले होते, पण मी तुम्हाला वचन देतो, आजपासून मी असे पुन्हा कधीही करणार नाही. कृपया मला क्षमा करा गुरुदेव." गुरु शांतपणे म्हणाले, "ठीक आहे, मी तुला माफ करतो. पण लक्षात ठेव, आपण ज्या संगतीत राहतो त्यानुसारच आपले परिणाम ठरतात." गुरु पुढे म्हणाले, आपण ज्या संगतीत राहतो त्याच विचारांचे परिणाम आपल्यावर होतात. म्हणूनच चांगल्या संगतीत राहा, जेणेकरून तुमच्यात चांगले विचार प्रवेश करतील. मग गुरु आणि शिष्य आश्रमात परत आले. शिष्य पुन्हा आश्रमातील कामावर लक्ष केंद्रित करू लागला. त्याने तो मार्ग सोडला आणि दुसऱ्या मार्गाने जाऊ लागला. तो आपले काम नीट करू लागला, पण हळूहळू त्याच्या मनात चिडचिड वाढू लागली. आता तो इतर शिष्यांवर राग काढू लागला आणि अस्वस्थ झाला. तो वेळेवर जेवतही नव्हता आणि फारच कमी अन्न घेत असे. एके रात्री गुरु शिष्याजवळ आले आणि म्हणाले, "आतापर्यंत तू किती वेळा आपले वचन तोडले आहेस?" हे ऐकताच शिष्य गुरूंच्या पायाशी पडून रडू लागला. तो अश्रू ढाळत म्हणाला, "गुरुदेव, मी माझे वचन अनेकदा मोडले आहे. मी कितीही वचन दिले तरी पुन्हा पुन्हा ते तोडतो. माझे मन माझ्या ताब्यात राहत नाही. मी खूप प्रयत्न करतो की माझ्या मनातील वाईट विचार काढून टाकावे, पण जरी मी तसे करायचे ठरवले तरी मला ते शक्य होत नाही." गुरु म्हणाले, "चला, माझ्यासोबत ये." गुरूंनी शिष्याला आश्रमाच्या बागेत नेले आणि एका नाल्याकडे पाहत म्हणाले, "पहा, इथे एक छोटा नाला आहे, ज्यातून नदीचे पाणी या झाडांपर्यंत पोहोचत आहे आणि हे पाणी सतत एकसारख्या वेगाने वाहत आहे." गुरु म्हणाले, "तू हे पाणी थांबवू शकतोस का?" शिष्य म्हणाला, "होय गुरुदेव, मी या पाण्याचा प्रवाह थांबवू शकतो." मग शिष्याने माती उचलून त्या नाल्यात टाकली. काही वेळासाठी पाणी थांबले, पण थोड्याच वेळात ते मातीवरून वाहू लागले. गुरूंनी विचारले, "हे काय झाले? पाणी तर पुन्हा वाहू लागले." शिष्याने पुन्हा काही छोटे दगड घेतले आणि नाल्यात टाकले. पाणी थोडा वेळ थांबले, पण नंतर त्याच दगडांवरून ओघ सुरू झाला. गुरु म्हणाले, "काय झाले? तू म्हणत होतास की पाणी थांबवू शकतोस, पण पाणी पुन्हा वाहू लागले. जर आपल्याला काही थांबवायचे असेल तर आपण ते थांबवू शकत नाही का?" शिष्य म्हणाला, "गुरुदेव, काही हरकत नाही. मी हे पाणी नक्कीच थांबवतो आणि तुम्हाला दाखवतो." मग शिष्याने मोठा दगड आणून नाल्यात टाकला. यावेळी पाणी पूर्ण थांबले.
शिष्य आनंदाने म्हणाला, पहा गुरुदेव, मी तुम्हाला सांगितले होते ना, मी हे पाणी थांबवू शकतो आणि मी तसे करून दाखवले. मी तुमचे शब्द पूर्ण केले. गुरु मंदस्मित करत म्हणाले, द्र नीट पहा, हे पाणी खरंच थांबलं आहे का? शिष्याने पाहिले तर पाणी मागच्या बाजूने नाला फोडून बाहेर आले होते आणि आता दुसऱ्या बाजूने वाहू लागले होते. गुरु म्हणाले, बघ, पाणी तिथून पुढे वाहत आहे. कितीही मोठा दगड ठेवला तरी पाणी त्याचा मार्ग शोधत राहील. शिष्य विचारात पडला. गुरु म्हणाले, हीच गोष्ट तुझ्याबाबत घडते आहे. तू वारंवार प्रयत्न करतोस, खूप मेहनत घेतोस, पण प्रत्येक वेळी तुझे प्रयत्न अपयशी ठरतात. आणि हे नेहमीच घडणार. कितीही मोठा अडथळा घाल, पण मनाच्या विचारांना मार्ग मिळतच राहतो. हे ऐकून शिष्य अस्वस्थ झाला आणि म्हणाला, गुरुदेव, मग असा काही मार्ग नाही का ज्याने मी या वाईट विचारांपासून मुक्त होऊ शकन? गुरूंनी शिष्याला एका नदीकडे नेले, जिथून पाणी बागेत जात होते. गुरूंनी शिष्याला विचारले, हे पाणी जर इथून बागेत जात असेल आणि आपण हा मार्ग बंद केला तर आपण पाणी थांबवू शकतो का? शिष्याने विचार केला आणि उत्तर दिले, गुरुदेव, जर आपण हा मार्ग बंद केला तर पाणी दुसऱ्या मार्गाने जाईल, त्यामुळे पाण्याला थांबवता येणार नाही. गुरु हसले आणि म्हणाले, ठीक आहे, आता तू आपल्या वासनांच्या संदर्भातही याच तत्वाचा विचार कर. गुरु पुढे म्हणाले, जर तू आपल्या वासनांना थांबवण्याचा प्रयत्न करतोस तर त्या पुन्हा एकदा दुसऱ्या मार्गाने पुढे जातात. वासनांना थांबवणे शक्य नाही, पण त्यांचा मार्ग बदलता येतो. शिष्याने विचारले, म्हणजे मी माझ्या वासनांना थांबवू शकत नाही, पण त्यांच्यावर नियंत्रण ठेवू शकतो का? गुरु म्हणाले, होय, तिथेच गुपित आहे. वासनांना नियंत्रित करण्याचे म्हणजे त्यांना योग्य दिशेने वळवणे. त्या वासना जेव्हा तुमच्या जीवनात आनंद आणतात तेव्हा त्या सकारात्मक स्वरूपात असतात, पण जेव्हा त्या अनियंत्रित होतात तेव्हा त्या दुःख आणि संकट निर्माण करतात. शिष्याने विचारले, परंतु मी हे कसे करू शकतो? गुरु म्हणाले, स्वतःवर काम करणे आवश्यक आहे. ध्यान, साधना आणि आत्मपरीक्षण हे सर्व महत्त्वाचे आहे. जेव्हा तू ध्यान करतोस तेव्हा तुझे मन शांत होते आणि तुझ्या वासनांचे नियंत्रण वाढते. तू आपल्या विचारांवर लक्ष ठेवायला शिकतोस. गुरूंच्या शब्दांनी शिष्याचे मन हलले. त्याने ठरवले की तो ध्यान करेल आणि आपल्या वासनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करेल.
गुरु म्हणाले, आता तू परत आश्रमात जा आणि तुझ्या कार्यात लवकर लक्ष केंद्रित कर. तेव्हा तुला जाणवेल की तुझे मन कसे शांत होते. शिष्य आश्रमात परत गेला आणि गुरूंच्या सल्ल्यानुसार ध्यान सुरू केले. सुरुवातीला त्याला कठीण वाटले, पण हळूहळू त्याला त्याच्या मनाची शांतता आणि नियंत्रणाचा अनुभव आला. काही आठवड्यांनंतर शिष्याने आपल्या वासनांवर चांगले नियंत्रण मिळवले. त्याने आपल्या दैनंदिन कार्यात लक्ष केंद्रित केले आणि त्याच्या मनातील वाईट विचार कमी झाले. एक दिवस गुरु शिष्याला भेटले आणि विचारले, तू कसा आहेस? शिष्य हसून म्हणाला, गुरुदेव, माझ्यात खूप सुधारणा झाली आहे. मी ध्यान करत आहे आणि आता मला माझ्या वासनांवर नियंत्रण ठेवता येत आहे. गुरु हसले आणि म्हणाले, हीच खरी प्रगती आहे. तू आता समजून घेतोस की वासनांना थांबवणे शक्य नाही, पण त्यांना योग्य मार्गाने वळवणे हेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, एक मनावर विजय मिळवा, कारण खरा शत्रू बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. आपल्या भावनांवर, विशेषतः वासनेवर नियंत्रण मिळवणे हेच खरे शौर्य आहे. बाह्य संकटांपेक्षा मनातील वासना अधिक धोकादायक ठरू शकते. दोन, वासना ही एक ऊर्जा आहे, तिला दाबू नका, योग्य दिशेने वळवा. वासनेचा नाश करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ती नष्ट होऊ शकत नाही. मात्र तिचे रूपांतर सृजनशीलतेत, ध्यानधारणा आणि साधनेत करून तुम्ही जीवन समृद्ध करू शकता. तीन, स्वतःच्या विचारांवर सतत जागरूक राहा. कोणत्या विचारांनी तुमच्या मनावर प्रभाव टाकला आहे याची जाणीव ठेवा. चुकीचे विचार मनात येणे हे स्वाभाविक आहे, पण त्यांना अडकवून ठेवणे हे आपल्या हातात आहे. चार, योग्य संगती ठेवा, कारण संगतीच आपले भविष्य घडवते. ज्या गोष्टी आपण पाहतो, ऐकतो आणि ज्या लोकांच्या सहवासात राहतो त्या आपल्या मनावर प्रभाव टाकतात. त्यामुळे सात्विक, सकारात्मक आणि आत्मशुद्धी करणाऱ्या गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवा. पाच, नकारात्मक इच्छांना नष्ट करण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना समजून घ्या आणि पार करा. जर तुम्ही एखाद्या इच्छेला फक्त दडपण्याचा प्रयत्न केला तर ती पुन्हा मोठ्या प्रमाणात उफाळून येईल. त्याऐवजी तिचा उगम, परिणाम आणि दिशा समजून तिला योग्य मार्गावर आणा. सहा, ध्यान आणि आत्मनियंत्रण हेच वासनेवर विजय मिळवण्याचे सर्वोत्तम उपाय आहेत. नियमित ध्यानधारणा, योग्य दिनचर्या आणि मनाला सात्विक विचारांनी पोषण देणे हीच खरी मुक्तीची वाट आहे. सात, क्षणिक सुखांपेक्षा शाश्वत आनंद अधिक मूल्यवान आहे. वासनेमुळे मिळणारे सुख क्षणिक असते, पण मनावर संयम ठेवल्यास शाश्वत आनंद प्राप्त होतो. त्यामुळे क्षणिक मोहांना बळी न पडता मोठ्या उद्दिष्टांसाठी प्रयत्न करा.
बुद्धांचा संदेश स्पष्ट आहे, जो स्वतःच्या मनावर राज्य करतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. नमो बुद्धाय. मित्रांनो, तुमच्या अमूल्य वेळेसाठी आणि पाठिंब्यासाठी मनःपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडला एक लाईक तर बनतोच. तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, ज्ञान पसरवा. अशाच भन्नाट कंटेंटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक लाईक आणि सबस्क्राईबने आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. S R Parkare सोबत शिकत राहा, वाढा आणि प्रगती करा.